ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चंदगड तालुकास्तरीय सांस्कृतिक महोत्सव उत्साहात. चंदगड पंचायत समिती शिक्षण विभागामार्फत तालुकास्तरीय सांस्कृतिक महोत्सव तडशिन्हाळ येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या महोत्सवाचे उद्घाटन अचल कशू प्रायव्हेट लिमिटेड तुर्केवाडीच्या डायरेक्टर अनुजा गिरीधर प्रभू यांनी केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रवींद्र कोणेवाडकर हे होते.
या कार्यक्रमाला तहसीलदार राजेश चव्हाण, गटविकास अधिकारी सुभाष सावंत, सरपंच पुंडलिक बोलके यांच्यासह तालुक्यातील प्राथमिक शिक्षक विभागाच्या विविध संघटनेचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. गट शिक्षण अधिकारी सौ सुमन भालेदार यांनी प्रास्ताविकामधून सांस्कृतिक महोत्सवाचा उद्देश स्पष्ट केला. यावेळी विजेत्या स्पर्धकांना आचल कश्यू इंडस्ट्रियल मार्फत शील्ड व मेडल देऊन सन्मानित करण्यात आलं. तर प्रशस्तीपत्र शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रवींद्र कोनेवाडकर यांच्या सौजन्याने विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आलं. 2 दिवस चाललेल्या या सांस्कृतिक महोत्सवाचे नेटकं नियोजन शिक्षण विस्तार अधिकारी सुभाष बिरांजे यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याध्यापक गोविंद चांदेकर, केंद्र प्रमुख बाळू प्रधान, GV Jagtap यांनी केलं होतं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.